रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत आरी वर्कचे ब्लाऊज, जे की अशा पद्धतीने आरी वर्क केलेले असतात. आता सध्या ह्या ब्लाऊजांची खूप फॅशन चालू आहे. तर मग हे ब्लाऊज पीस तर आपल्याकडे येतात, तर हव्या त्या मापात तुम्ही हे ब्लाऊज कशा पद्धतीने शिवू शकणार, याच्यासाठी गळा रुंदी तसंच गळा उंचीला, त्यानंतर शोल्डर आणि मुंडाखोली हे जे मापं महत्त्वाचे आहेत ना, हे तुम्ही कशा पद्धतीने घेणार जेव्हा तुमच्याकडे असं आरी वर्कचं ब्लाऊज येईल आणि वर्क असल्यामुळे याला तंतोतंत कसं तुम्ही शिवून घेणार याची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत मिळणार आहे. तर व्हिडिओला कुठेच स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला तर तर मात्र नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर इथं सर्वप्रथम मी गळ्याची रुंदी तुम्हाला चेक करून दाखवते. सहा इंच आलेली आहे, गळा डीपमध्ये दहाचा आहे. तर फ्रंटच्या देखील बघा अशा पद्धतीने मी गळा रुंदी चेक केलेली आहे, दोन इंच आहे. आपण थोडी मार्जिन घेणार तर अडीच पावणे तीनपर्यंत येणारच आहे. तर आपण ब्लाऊज पीस बाजूला ठेवणार आणि अस्तर घेणार. अस्तरवर सर्वप्रथम आपण आपल्या कस्टमरचे जे माप आहे त्या मापाची मार्किंग करायची. तयार ब्लाऊज पंधरा इंच उंचीला घ्यायचा आहे, तर मी इथं सोळावरती मार्किंग केलेले आहे आणि शोल्डर इथं मी टोटल घेणार आहे सहा इंच. ठीक आहे, सहाचं मी शोल्डर घेते. जसं की मी नेहमी तुम्हाला सांगत असते ना, पाचचे शोल्डर असतं आपलं डीप गळ्याचं, पण आपला हा वर्कवाला ब्लाऊज आहे तर मी सहाचे शोल्डर घेतलेला आहे आणि सहाचाच मुंडा घेतलेला आहे. त्यानंतर इथं ब्लाऊजची घडी असणार आहे आपली छत्तीसचं माप आहे, तर छत्तीसच्या चौथा नऊ प्लस दोन इंच अकरा. छत्तीसच्या मापासाठी मी हे ब्लाऊज बनवते आणि ब्लाऊजची तयार उंची आपण इथं पंधरा इंच घेतलेली आहे, जे की छत्तीस मापासाठी तुमच्या मताने म्हणजे तुम्ही बघत असणार तर तुम्हाला जास्त वाटत असेल, पण कस्टमर हायटेड असल्यामुळे आपल्याला एवढी उंची घेणं गरजेचं आहे किंवा आपल्याला कस्टमरने देखील तेवढं उंचीचे ब्लाऊज सांगितलेलं आहे. आता आपण फ्रंटची देखील सेम मार्किंग करणार. सहाचे शोल्डर घेतलेला आहे, सहाचा मुंडा घेतलेला आहे आणि इथं आपण मात्र बाराची घडी घेतोय, कारण फ्रंट पार्ट आहे. डायरेक्ट मी तुम्हाला कापडवर प्रिन्सेस कट कटिंग दाखवते, तर त्यामध्ये आपण प्रिन्सेस कट जॉईंट जो येतो ना, म्हणजे जोडला जातो पार्ट, त्याच्यासाठी आपण एक इंच एक्स्ट्रा घेतलं. आता पहिला पॉईंट सोळावरती लावलेला आहे उंचीमध्ये आणि त्याखाली आपण अजून अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहेत अशा पद्धतीने. प्रिन्सेस कटसाठी तुम्हाला केव्हाही बॅक उंचीहून अर्धा इंच जास्त घ्यायचा असतो. असा मुंड्याचा आकार देऊन झाला. आता आपण इथं टक्स पॉईंटची मार्किंग करणार. दहावरती टक्स पॉईंट घ्यायचा आहे, आडवा टक्स चारवर द्यायचा आहे, तो सरळ खाली मॅच करायचा.
अर्धा इंच इकडे घ्यायचा आहे आपल्याला आणि दोन इंच ह्या बाजूला, दोन इंच सरळ घेत मेन पॉईंटला टच करायचे आहे. ओके, आता मुंड्यामध्ये आपण आकार देणार सहावरती, म्हणजे सहावरती पॉईंट लावल्यानंतर पॉईंट टू पॉईंट आपला आकार तयार झाला. तिथं आपल्याला ही वाली स्केल ठेवायची आहे. वीस सेंटीमीटर जिथं आपला आकडा आलेला आहे ना स्केलवर, तो बरोबर मी पॉईंटला घेतला आणि स्केल माझी अशी इथपर्यंतच गेलेली आहे. म्हणजे हा एवढा टक्स इथं वेस्टेज निघतोय आपला आर्म होलमध्ये. मग हा अर्धा ते पाऊण इंचाचा टक्स येतोय, तो वेस्टेज असणार आहे. त्यासाठी आपण साईडला अजून कापड एक्स्ट्रा वाढून घेणार आहे. आता इकडे बघा, आपण कमरेचं माप मोजून घेऊ. तीसच्या चौथा साडेसात होतो, प्लस अडीच इंच, दोन इंच, एक इंच. आता इथं आपण हा जो टक्स आपला एक्स्ट्रा आलेला आहे ना, वेस्टेज जाणार आहे तो, त्यासाठी मी कापड एवढा थोडा वाढून घेतलेला आहे. खालून एक इंच वर घेत आपण ह्या बाजूला क्रॉस करणार आहे आणि ह्या बाजूला अर्धा इंचावर क्रॉस केलेला आहे. आता मार्किंग केल्याप्रमाणे तुम्हाला कशा पद्धतीने कट करायचं आहे हे तुम्हाला कळायला हवं, ह्यासाठी तुम्हाला कटिंग दाखवते. चॉकची मार्किंग केव्हाही कापडवर तुम्हाला राहू द्यायची आहे, ह्या गोष्टीची तुम्ही देखील काळजी घ्या. काठ खालीवर असल्यामुळे मी वरच्या काठापासून मोजून घेतलेला आहे, तर मी तसंच इथं कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली असेल किंवा नसेल तर मी सांगते तुम्हाला की आपण गळे कुठलेच मार्क केलेले नाही आहे. गळ्यांचा आपण अजिबात इथं गडा रुंदी किंवा उंचीला असं माप घेतलेलं नाही आहे, जसं आहे तसंच आपण कटिंग केलेलं आहे. स्लीवसाठी एक इंच प्लस करत अकराची आपण उंची घेतली. बाहीची घडी आपण इथं नऊ घेतलेली आहे आणि बाही उतार चारवर दिलेला आहे. कंपल्सरी एल्बो स्लीवला तुम्ही कुठल्याही साईजला चारवर उतार देऊ शकता. खाली दंडघेरच्या निम्मे प्लस दोन इंच घेतलेला आहे आणि एवढा जोड आपला एका बाजूने बाहीला येणार आहे. पूर्णपणे घडी बसत नव्हती, मग दोन्ही बाजूला जोड न देता एकाच बाजूला जोड येईल ह्यासाठी मी अशा प्रकारे अशी घडी करत असते आणि तुम्हाला मी अशा पद्धतीने बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. आता हा जोडसाठी जो कापड आहे तो मी कट करून घेते अस्तरचा आणि याला जॉईंट देऊन घेणार आहे, कारण आपल्याला बाह्यांचं कापड ठेवून बाह्या कट करायच्या आहेत. ओके, आता ही जी नथ आहे ना ती बरोबर सेंटरला यायला हवी, यासाठी मी बाहीची घडी नथवरच अशी ठेवलेली आहे आणि मग त्याला ओपन करत आपण अशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. आता बघा, आरीवर्क ब्लाऊजची कटिंग कशी करायची हे खूप महत्त्वाचं पार्ट आहे. मी सर्वप्रथम बाह्या कटिंग केल्या, त्यानंतर मला ब्लाऊज पीसची घडी मोडून परत नवीन पुन्हा घडी घालावी लागली बॅक नेकच्या कटिंगसाठी. लक्षपूर्वक तुम्ही बघा, खूप महत्त्वाची आणि खूपच अशी तुमच्या गरजेची माहिती तुम्हाला इथं मिळते.
बॅक पार्टसाठी पुन्हा आपल्याला घडी घालण्याची गरज पडली, ती आपण कापडची घडी मोडून दुसरी घडी घातली आणि मग बॅक पार्ट कट केलेला आहे. आता फ्रंट फ्रंट देखील खूप महत्त्वाचा पार्ट आहे. बघा, अशा दर जर का तुमचं फ्रंटचं पार्ट बसत असेल तर असं करा. माझं बसत नाही आहे, उंचीला कमी पडत होता म्हणून मी अशी घडी घातली. आता अशी घडी घालत मी इथं फ्रंटचा पार्ट असा व्यवस्थित ठेवून घेते की जेणेकरून फ्रंटचे देखील दोन्ही बाजूचे पार्ट आपले इथे व्यवस्थित कट होतील. तर असं स्टेप बाय स्टेप आपण बाही कट केली, बॅक पार्ट, त्यानंतर फ्रंटचा पार्ट कट केला, ज्या फ्रंटवरती देखील गळ्यावर आपला वर्क आहे म्हणून. आणि आता उरलेल्या कापडमध्ये मी अजून घडी थोडी वेगळी घातलेली आहे आणि मग तिथं मी हे साईड पॅटर्न असे ॲडजस्टमेंट केलेलं आहे. तर आपल्याला बघा वर्कवाले ब्लाऊज कट करत असताना एवढ्या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची असते. तुम्ही म्हणणार की आपल्या साध्या ब्लाऊजसारखी काठावर घडी घातली की आपले लगेच पॅटर्न ठेवून कट होईल, तर तसं नसतं. म्हणून आपल्याला सर्व डिझाईन व्यवस्थित ॲडजस्ट करून मग कटिंग करायची असते. आता चला आपण स्टिचिंगकडे येऊया. आपला रेग्युलर जो डबल दाब आहे ना त्याच्या मदतीने हा जो आरीवर्कचा ब्लाऊज आहे त्याला फिनिशिंग येणार नाही, म्हणून आपण इथं दाब चेंज करणार आहे. हे जे फूट असतात ना ते आपल्या मार्केटमध्ये सहज मिळतात टेलरिंगच्या शॉपवरती. तुम्ही राईट किंवा लेफ्ट कुठलाही फूट तुम्ही घेऊ शकता. जसं की मी हा इथं घेतलेला आहे सिंगल दाब माझ्या, तो मी इथं आता सेट करून घेते. एवढं काही विशेष नसतं, फक्त आपल्याला तो स्क्रू एक ढिला करून तो काढायचा बाजूला आणि परत दुसरा सेट करत असं आपण टाईट करायचं त्याला चांगलं. ओके, आता याला बघा बाहीचा मी सेंटरला कट लावून घेतला आणि नथच्या खाली मी एक पॉईंट लावलेला आहे, कारण डिझाईन बरोबर आपली सेंटरमध्ये यायला हवी, या सर्व गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची असते. आता इथं आपण अशा पद्धतीने बाही ठेवून घेतलेली आहे. अगदी वर्कच्या जवळून आपण टिप टाकतोय. बघा अस्तरमधून एकदम वर्क जोडून आपली टिप येते, कारण आपण सिंगल दाब घेतलेला आहे. तर सिंगल दाबमध्ये कसं असतं ना, आपण असे एकदम परफेक्ट अशी टिप टाकू शकतो आणि आपले मणी वगैरे पण तुटत नाही किंवा सुईच्या खाली तर येण्याचा प्रश्नच येत नाही, कारण याला तशी व्यवस्थित याची सेटिंग देखील असते. दाबटीप पण टाकून झाली. त्यानंतर आता आपण याला पलटवत व्यवस्थित असं टिप टाकून घेणार आहे. तर हे ब्लाऊज आपल्याला असं व्यवस्थित छानपैकी शिवून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपण जेव्हा वर्कवाले ब्लाऊज शिवून घेतो ना तेव्हा आपल्याला एकदम वर्कच्या अगदी जवळ यायला हवी अशा पद्धतीने टीप टाकायची असते, म्हणूनच आपण इथं सिंगल दाब लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मात्र मी रेग्युलर माझे जे ब्लाऊज शिवून घेणार आहे ना त्याला मी आपला जो रेग्युलर दाब आहे तो लावून घेणार आहे, म्हणजेच डबलवाला दाब. तर सिंगल दाबनं मी स्लीव, बॅक नेक आणि फ्रंट नेक हे तिन्ही वस्तू मी इथं म्हणजे तिन्ही पार्ट आपण इथं शिवून घेऊ.
आता बॅक नेकला फ्रंट नेकला एकाच बाजूने डिझाईन आहे, मग नेक आपला दोन्ही बाजूला सारखा यायला हवा. ह्यासाठी मी काय करते, जो वर्कवाला पार्ट आहे त्यावरच बघा अर्धा इंच लांबून असं मी गडा मार्क केला आणि त्यावरती मी हे जे अस्तरचं पॅटर्न आहे ना आपलं मेन मुद्द्याचं ते ठेवत असं आपण त्याला पलटवत प्रेस करून घेणार आहे. याच्याने काय होईल की आपला जो गळा आपण तयार करू ना पुढचा तो दोन्ही बाजूला सारखा असा तयार होणार आहे. कारण बघा एका बाजूला तर प्लेन कापड आहे, मग तुम्ही जर का हा गळा एकाच बाजूला असं कटिंग आणि स्टिचिंग केला असता तर दुसऱ्या बाजूला किती घ्यायचा नेमका हे तुम्हाला कळायला हवं. यासाठी ही सोपी ट्रिक आहे. वर्कवाल्या बाजूला मार्किंग करायचं, ते प्रेस करायचं आणि थोडंसं अर्धा इंच लांबूनच मी मार्किंग केलेले आहे. लक्षात घ्या की आपल्याला तिथं शिलाईची टीप द्यायची आहे, यासाठी कापड एक्स्ट्राचा आपल्याला तिथं सोडायचा असतो. आता माझ्या दाब अशा पद्धतीचा आहे म्हणून मी इथं व्यवस्थित असं कापड ह्या दिशेने लावलेलं आहे की जेणेकरून आपला बरोबर राऊंड शेपवरती अगदी डिझाईनला मॅच करत म्हणजे डिझाईनला लावूनच आपण इथं टिप टाकून घेतोय. बघा एकदम परफेक्ट अशी आपली इथं टिप आपण देतोय. आता आपण एक्स्ट्राचा जो काही पार्ट आहे ना तो असं कट करणार आहेत आणि राऊंड शेप आपण बनवतो ना, केव्हाही गोल गळा बनवतो तेव्हा गोल आकारावरती कट लावायचे असतात, त्याशिवाय फिनिशिंग आपल्या कामाला मिळत नाही. आता कट लावून झाल्यानंतर इथं तर आरीवर्कचं वर्क आहे ना, तर आपण काय करणार, फिनिशिंगसाठी गळ्याला दाबटीप देणार आहेत. म्हणजे दाबटीप दिल्याने आपल्याला प्रॉपर हवी तशी फिनिशिंग इथं मिळत असते. आता दाबटीप दिल्यानंतर काय होतं की आपला हा जो अस्तरचा कापड आहे तो सहज पद्धतीने आतमध्ये फोल्ड होतो आणि मग आता आपण काय करणार, राहिलेला जो कापड आहे तो अस्तरला असा अटॅच करणार. अस्तरहून जेवढा काही एक्स्ट्राचा कापड येईल ना तो आता आपण इथं कट करून घेणार आहोत. तर इथं बघा मी नेहमी तुम्हाला अल्टरचे गळे शिकवत असते किंवा गळ्याला पट्टी लावायची शिकवते, तर आता मात्र आपलं हे आरीवर्कचं ब्लाऊज आहे म्हणून याचा आपण गळा अल्टर केलेला आहे. आता जर का तुम्हाला इथं I hook पट्टी तुमची कमी जास्त होईल तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सारखी I hook पट्टी यायला हवी यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आता तुम्ही साईड पॅटर्न अटॅच करणार, जसं की मी देखील करणार आहे, आणि मग त्यानंतर तुम्ही I hook पट्टी लावा आणि I hook पट्टीची लेवल करत मग खाली कमर पट्टी लावायची. म्हणजेच काय होईल की तुमची I hook पट्टी सारखी बरोबर तुम्हाला करता येणार आहे. जेव्हा आपण I hook पट्टी वरच्या दिशेने कव्हर करतो ना आणि मग गडपट्टी लावतो, पण आता गळा अल्टरच असल्यामुळे आपल्याला खाली कमरपट्टीकडे ॲडजस्टमेंट करायची आहे. ओके, आता आपलं फ्रंट आपण बाजूला ठेवलेलं आहे, कारण व्हिडिओ खूप जास्त मोठा नको व्हायला, तुम्हाला योग्य ते नॉलेज मिळायला हवं, यासाठी मी तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट इथं दाखवते. ब्लाऊजची फिटिंग आणि तर मी ब बऱ्याच अशा व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. आता हा बॅक नेक आपला बरोबर यायला हवा यासाठी मी सेंटर काढलेला आहे आणि सेंटरला एक सरळ अशी लाईन मार्किंग केलेली आहे.
अस्तरवरती आपल्या सेंटरला एक अशी मार्किंग आहेच, म्हणजे ऑलरेडीची घडी आहे, तर घडीवरच आपण त्याला व्यवस्थित कट केलेला आहे. सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करत आपण इथं पिना लावून छानपैकी असं सेट करणार आहेत आणि त्यानंतर मग आपल्याला त्यावरती टिप टाकायला घ्यायचं आहे. तर टिप टाकायला मी असं पलटून घेतलेलं आहे की जेणेकरून डिझाईन तुम्हाला देखील स्पष्ट दिसेल आणि मला देखील स्पष्ट दिसते. तर असं अगदी गोल गळ्याला लावून मी अशी टिप टाकते. बघा, मी कुठंच दाब वर केलेलं नाही आहे, अगदी सहज एकदम इझी असं आपण त्याला गोल गोल असं मस्त फिरून घेतोय. मणी दाबमध्ये येण्याची काहीच शक्यता नसते, फक्त तुम्हाला मशीन व्यवस्थित चालवायची आहे. ओके, आता आपण काय करू, हे सर्व पिना काढून आतील जो वेस्टेज पार्ट आहे ना तो इथं कट करणार. आता इथं महत्त्वाची टीप अजून एक देते की आपण याला दोरी लावून घेणार आहेत, पण दोरी आपण अल्टरच्या फिनिशिंगने लावून घेऊ. तर मग अल्टरच्या फिनिशिंगने कशा पद्धतीने तुम्हाला दोरी लावता येईल, नेमकी दोरी शोल्डरपासून किती लांब घ्यायची किंवा किती लांब लावायची, ह्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला इथं मिळणार आहे. तर सर्वप्रथम मी राऊंड शेपवरती कट लावते आणि इथं मात्र आता आपल्याला दोरी लावण्यासाठी तीन इंचावर पॉईंट लावायचा आहे. बघा, शोल्डरपासून तीन इंचावर, कारण आपलं शोल्डर अजून जोडलं गेलेलं नाही आहे. तीनच्या पॉईंट लावला तर मी काय करते, तीनच्या पॉईंट जवळ थोडंसं असं अर्धा इंच कापड ओपन करते, शिलाई काढते मी तिथली, थोडीशी शिलाई काढायची आहे आपल्याला गळ्यावरची, की जेणेकरून इथं कापड बघा असं ओपन होईल. त्यामधूनच आपण दोरी लावून घेणार आहेत. म्हणजे जी दोरी आता आपण सेट करू ना ती एकदम अल्टरच्या फिनिशिंगने लावली जाईल. बघा, ह्या दिशेने दोरी अशी आत टाकलेली आहे आपण, जी शिलाई आपण काढली परत तिथं आपण अशी टिप टाकून घेऊ. दोरी लावल्यानंतर अशा पद्धतीने डबल टिबल टिप टाकायची आहे. सेम प्रोसेस आपण ह्या दिशेला करणार आहेत आणि मी तुम्हाला दाखवेल. आता हे जे ब्लाऊज आहे ना, मी नेहमी अल्टर करत असते बॅक पार्ट देखील, पण ह्या ब्लाऊजला मी कमरेला पट्टी लावणार आहे. तर पट्टी देखील मी कशी लावते, माझी खूप मी सोपी पद्धत दाखवत असते नेहमी, तर की जेणेकरून तुम्हाला देखील एकदम सोपं वाटायला हवं आणि तुम्हाला ब्लाऊज शिवण्या म्हणजे शिवताना खूप असा वेगळा आनंद असा जो असतो ना तो तुम्हाला पण व्हायला हवा, की एकदम झटपट आपलं काम जेव्हा होत असतं ना तेव्हा आपल्याला देखील खूप भारी असं वाटत असतं. जसं की मी तुम्हाला नेहमी नीट नवं आणि एकदम सोप्यात सोपं कसं तुम्हाला करता येईल याचा माझा प्रयत्न असतो आणि मी तशाच पद्धतीने तुम्हाला दाखवत असते. तर आता आपण संपूर्ण गोलगड्यावरती टीप टाकून घेतोय. बघू शकता दोरी किती फिनिशिंगमध्ये लावली गेलेली आहे, ना ती अस्तरच्या दिशेने बाहेर दिसते ना वरच्या दिशेने बाहेर दिसते. ओके, आता आपण काय करू, संपूर्ण जे बॅक पार्ट आहे ना ते त्याला अस्तर आपण असं स्टिच करून घेणार. हवं तर तुम्ही यावरती इस्त्री फिरवू शकता, पण स्टोन वगैरे मणी वगैरे असल्यामुळे याच्यावर इस्त्री व्यवस्थित अशी करता येत नाही, तर अलगद हाताने सांभाळून आपल्याला इस्त्री करायची असे ठिकठिकाणी.
राहिलेलं संपूर्ण अस्तर आपल्याला असं स्टिच करायचे आहे. आणि याला जसं की मी आता बॅकला खाली कमरपट्टीसाठी अल्टर केलेलं नाही आहे, मग पट्टी कशी लावायची आणि सरळ कसं येईल आपलं ब्लाऊज बॅक पार्टला. ज्या मैत्रिणींचे ब्लाऊज वर जातात ना, पाठीमागून वर असे ब्लाऊज उचलले जातात, तर त्याला हे एक खूप महत्त्वाचं जे कारण आहे ते मी तुम्हाला इथे दाखवते. ते तुम्ही जेव्हा बघणार तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आता संपूर्ण अस्तर आपला अटॅच झाल्यानंतर आपण काय करू, जो आता एक्स्ट्रा कापड याला सुटलेला आहे ना तो कट करणार. तर तो देखील कुठला कट करायचा आहे हे पण महत्त्वाचं आहे. मी फक्त इथं दोन बाजूचाच कापड इथं कट करणार आहे. बघा आर्मोलचा व्यवस्थित शेप असा आणि हा वाला बस. खाली जो एक्स्ट्रा कापड आहे कमरपट्टीच्या खाली तो आपण एक्स्ट्रा राहू देणार आहेत, कारण आपण त्याचीच पट्टी बनवणार आहेत. आता इथं आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. हा कापड बघा बरोबर एक इंचाने जास्त आहे मला माझा आलेला, मी तेवढाच राहू दिलेला आहे. तर आजूबाजूला मी साडेचार साडेचारवर पॉईंट लावले आणि उंचीला देखील मी साडेचार इंच असं टक्स घेतलेला आहे. तर अशी मार्किंग केल्याने काय होतं की आपले टक्स सारखे येतात आणि हे डिझायनर ब्लाऊज असल्यामुळे इथं कुठलीच चूक नको व्हायला, यासाठी आपल्याला योग्य ती काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर टक्स मी असा फोल्ड करून घेते आणि टक्स घेतल्यानंतर राऊंड शेप कसा येतो हे दाखवते तुम्हाला, आणि मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. दोन्ही टक्स घेतले गेले. बघा आता टक्स घेतल्यानंतर आजूबाजूचा जो कापड आहे ना त्याची अशी बरोबर पाऊण इंच कोणे असे खाली आलेले असतात, ते आपल्याला कट करायचे असतात, म्हणजे सरळ एक लेवल आपल्याला मिळते. ओके, आता आपण इथं पाव इंच कापड असा फोल्ड करणार आहे. पाव इंच कापड फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला टिप टाकायची आहे. तर हे पैठणी साडीवरचं ब्लाऊज आहे, सिल्कची पैठणी आहे. सिल्कचा कापड खूप सुंदर असतो, लगेचच आपल्याला आपण जसं त्याला फोल्ड करतो ना तसे त्याला सल पडतात. खूप सुंदर अशी फिनिशिंग ह्या ब्लाऊजला देखील आपण देऊ शकतो. तर बघा अजून एक मी फोल्ड घेतला बरोबर एक इंचाचा. आता ही झाली आपली कमरपट्टी मागच्या बाजूला. तर मी वेगळा कापड न लावता तोच कापड इथं शिल्लक राहू दिला ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा, आणि मग माझं असं ब्लाऊज मी इथं छान असं फिनिश करते. तर हे जे ब्लाऊज आहे ना म्हणजे वर्क त्याचा प्लेन कापडवरच आलेला होता, याला खाली बॉर्डर नव्हती, म्हणून मग मी तशी तर याची बॉर्डर शिल्लक आहे, पण मी ती बॉर्डर लावून घेतली नाही, कारण ते बॉर्डरमुळे काय झालं असतं ब्लाऊजचा थोडा लुक खराब झाला असता. ह्यासाठी मी बॉर्डर न लावणंच योग्य ठरलेलं, म्हणजे माझ्या मताने तरी मला तसं वाटलं, म्हणून मी इथं बॉर्डर काही लावून घेतलेली नाही आहे.
तुम्ही हवं तर बॉर्डर लावू शकता तुमच्या चॉईसनुसार किंवा कस्टमरच्या चॉईसनुसार. तर असं देखील मला ब्लाऊज एकदम सुंदर वाटतंय. तर फायनली आपला संपूर्ण ब्लाऊज असं तयार झालेला आहे. तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.